T20 विश्वचषकाची फायनल आज होते. संपूर्ण देशाचं लक्ष या मॅचकडे लागलेलं आहे. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका असा हा सामना होतोय. प्रत्येकाला उत्सुकता आहे. काय वाटतंय, इतके दिवस मॅच चालली वर्ल्ड कपची, आज जिंकेल फायनल?
नक्कीच आपण जर बघत असाल तर क्रिकेट हे संपूर्ण भारतातील लोकांचा एक असा आवडतीचा खेळ आहे आणि क्रिकेट म्हणजे जीव की प्राण असल्यासारखा. आपण आत्ता T20मध्ये गेलो आहोत तर सगळ्यांच्या भावना या खूप उत्साही आहेत, कारण 2007 नंतर पुन्हा आपण फायनल मॅचला गेलो आहोत आणि नक्कीच जिंकणार आहोत अशा सगळ्या भारतीयांच्या भावना आहेत. त्या आम्ही पुणेकरांच्या वतीने तर बाप्पाला साकडंच घातलं आहे की यंदाचा वर्ल्ड कप काही झाला तरी हा भारतामध्ये येईल, हे आम्हाला हो हे आम्हाला.
आला पाहिजे. अच्छा, नक्की. काय प्लॅनिंग केलंय आज रात्री मॅच बघण्याचं? काय कसं नियोजन आहे?
एक आमच्या मित्राचं हॉटेल आहे वर कोरिअंडर लिफ म्हणून, तिथं व्यवस्था केली.
हा.
सर्व कुटुंबासह आम्ही मॅच बघायला जाणार आहे.
अच्छा, कुटुंबाला घेऊन जाणार मॅच.
हो, 100%.
विजय निश्चित मानायचा.
जसं अण्णाचं झालं हे पण तसंच होणार आहे. <laughs>
तुम्हाला काय वाटतंय, नेमका कोणाचा बल्ला चालणार आज?
रोहित शर्मा आणि विराट कोहली यावेळेस दोघंही जण खेळणार आणि परत 2007-11ला जशी जिंकलो आपण तशी यावेळेस परत आपण जिंकणार, हा 100% आम्हाला विश्वास आहे.
हा, बर. अच्छा, काय प्लॅनिंग काय आहे?
काय आज आम्ही सगळ्यांनी चौकात स्क्रीन लावलेत बऱ्याच ठिकाणी. सगळे आज जल्लोष करणार आहे ना, आपलाच विजय आज 100%.
अच्छा, काय सगळ्यात भारताच्या जमेची बाजू काय वाटते, की ती बाजू पाहता वाटतंय की मॅच भारतच जिंकणार?
भारताच्या जमेची बाजू अशी आहे, सध्या जर भारताची गोलंदाजी जर बघितली, फलंदाजी जरी फसली तरी भारताची गोलंदाजी जी आहे सध्या टॉपला आहे. जसं आपण 2023चा वर्ल्ड कप झाला, ODI world cup, तर त्यानुसार ही आत्ताची जी गोलंदाजी आहे भारताची ती सध्या टॉपला आहे. पण आपण जर बघितलं 2023, 19 नोव्हेंबर 2023ला जी घटना घडली, जी भारताने म्हणजे सगळं जेवण नव्हतं गेलं भारतामध्ये, आपण जर बघितलं तर ऑस्ट्रेलियाने तो आपला तोंडचा घास नेला होता, तशी घटना पुन्हा घडू नये म्हणून भारताला आत्ता तरी म्हणजे जसं पहिलं हवेत होते तसं हवेत न राहता पुन्हा आपल्या फलंदाजी सगळ्यात म्हणजे विराट कोहली सध्या तिची फलंदाजी काही एवढी चालत नाही आहे, तर भारताला विराट कोहलीची फलंदाजीची सध्या तरी गरज भासलेली नाही. पण कदाचित फायनलमध्ये समोरची टीम बघितली, नॉर्के असेल, रबाडा असेल किंवा यान्सन असेल, तर यांची जी गोलंदाजी आहे ती बघितली आणि सगळ्यात मी शिवम दुबेला आपण घेतलो स्पिनरसाठी, तर मला असं वाटतं की यावेळेस तरी शमसी आणि महाराज हे दोन जे त्यांचे स्पिनर आहेत ते टॉपचे, त्यांना फोडण्याचं काम नक्की शिवम दुबे करेल असं वाटतं.
वेस्ट इंडिजमध्ये हा सामना होतोय, काय वैशिष्ट्य आहे वेस्ट इंडिजच्या पिचचं? भारतासाठी किती हे जे आहे ते सकारात्मक असेल?
नक्कीच तुम्ही अगदी चांगला प्रश्न केला, कारण की वेस्ट इंडिजच्या पिचचं वैशिष्ट्य आहे स्पिनसाठी आणि भारताचं बघितलं तर भारत हा स्पिन एकदम सिम्पली इझिली खेळू शकतो, पण साऊथ आफ्रिका जे आहे ते स्पिनमध्ये काहीसा ते मागे आहे, त्यामुळे भारताची जी भारत यामध्ये एक पाऊल नक्की पुढं आहे साऊथ आफ्रिकेपेक्षा.
नक्की. तर आता अवघे काही क्षण राहिलेले आहेत आणि काही क्षणानंतर हा सगळ्या सामन्याला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि हा सामना प्रत्येक जण पाहण्यासाठी आणि सामना जिंकल्यानंतर उत्साह, विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी उत्सुक असलेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.